मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, nondani v mudrank विभाग शिपाई भरती 284 जागांची जी भरती होती, अखेर मित्रांनो त्याची एक्झाम डेट डिक्लेअर केलेली आहे. IBPSने एक्झाम दिनांक जाहीर केलेली आहे. तर आता आपण बघूया दिनांक कोणती आहे. फायनल सिलेक्शन जर आपल्याला घ्यायचंच आहे, यादीमध्ये फायनल लिस्टमध्ये आपलं नाव आणायचंच आहे, तर नेमकं आता काय कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजेत, A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सांगायला आनंद होतोय की आतापर्यंत आपण 12 फुल लेंथ 100 प्रश्नाच्या प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत आणि इथून पुढे तर आपण वेगळीच मित्रांनो या ठिकाणी गती याला देणार आहे नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंतच्या 12 प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. तात्काळ व्हिडिओ संपल्या संपल्या त्या 12च्या 12 प्रश्नपत्रिका पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक मित्रांनो अंदाज येऊन जाईल की बाबा यामध्ये नेमकं मराठी व्याकरणला काय करायचं, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK कसे प्रश्न येणार आहेत, A to Z तुम्हाला त्यातून माहिती भेटून जाईल. आणि तसं तर प्रत्येकाकडे मित्रांनो आपलं हे नोंदणी मार्गदर्शक आपल्या EXAMWADIच्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे आहेच, परंतु जर एखाद दुसरा अजूनही राहिला असेल आपल्या EXAMWADIचा विद्यार्थी, नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरती मार्गदर्शक ज्यामध्ये सगळं काही A to Z दिलेलं आहे, व्हिडिओ लेक्चर दिले, नोट्स दिलेले आहेत, ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत, याच्या पलीकडे काहीही करायची गरज नाही, एवढं सगळं कंटेंट यामध्ये दिलेलं आहे. फक्त ऑफरमध्ये 280 रुपयामध्ये आपण हे दिलेलं आहे. तर जे पण विद्यार्थी अजून एक दोन राहिले असतील तर 7248930176 या नंबरला फक्त 280 फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट मित्रांनो दिलं जाईल. ती यामध्ये इंग्लिश व्होकॅब्युलरीपासून चालू घडामोडीपासून सगळं काही यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. याच्या पलीकडे काही करायची गरज पडत नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो आहे. अभ्यासक्रम काय आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही, सगळं सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत आहात, nondani v mudrank विभाग मित्रांनो या ठिकाणी त्याची परीक्षा दिनांक कधी असणार आहे, IBPSने जी डिक्लेअर केलेली आहे, तर ती प्रेस नोट या ठिकाणी अगोदर पाहून घेऊया आणि त्यानंतर मग सविस्तर माहिती बाबा नेमकं आपल्याला आता शेवटच्या दिवसामध्ये कशी रणनीती आखायला पाहिजे ते आपण बोलूया. बघा, नोंदणी आणि मुद्रांक गट ड 284 जागांसाठी ही जी भरती 22/4/2025ला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती मित्रांनो, आणि त्यानुसार आपण या ठिकाणी फॉर्म पण भरले होते. लास्ट डेट 16/5/2025 होती आणि झटकेपट झटकेपट सगळी प्रोसेस करायचं IBPSच्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळे IBPSने अगदी लगेच 16/5ला लास्ट डेट होती, लगेचच मित्रांनो 1 जुलैला तर परीक्षा पण आहे. बघा किती झटकेपट झटकेपट प्रोसेस आहे. 1 जुलै 2025 ते 8 जुलै 2025 या दरम्यान मित्रांनो ही ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे IBPS मार्फत. आता ही जी प्रेस नोट आहे आपण आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर पण टाकलेली आहे. पल पल की अपडेट तुम्हाला EXAMWADI Telegram चॅनलवरती भेटत राहील, त्यामुळं टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो पण जॉईन करा. म्हणजे हॉल तिकीट जसं येईल, त्याची लिंक जशी ॲक्टिवेट होईल तसं मी तुम्हाला काय करेल मित्रांनो टेलिग्राम चॅनलवरती देईल, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आणि त्यांनी सांगितलं की सदर परीक्षेचे हॉल तिकीट उमेदवारांना त्यांनी नोंदणी केलेल्या ईमेलवर IBPSकडून पाठवण्यात येईल. आता कधी कधी काय होतं, ईमेल त्यांच्याकडून किंवा आपल्याकडून गलतीने काही थोडा मिसमॅच झाला, ईमेलवर येईल नाही येईल, आपण काय करायचं परीक्षेच्या अगोदर 2-4 दिवस आवर्जून स्वतःहून ते लिंकवर जाऊन आपलं आपलं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे.
ही लिंक परीक्षेच्या अगोदर मित्रांनो 2-4 दिवस येत असते, 4 दिवस 7 दिवस येत असते, तसं मी तुम्हाला त्याची अपडेट तर देईलच. ठीक आहे, मग आता हे झालं अपडेट. आपल्याला आता परीक्षेचा दिनांक समजला की 1 जुलै ते 8 जुलै 2025 दरम्यान आपली काय होणार आहे, ही नोंदणी आणि मुद्रांक शिपाई भरती 284 जागांची ही परीक्षा होणार आहे. 1 जुलै ते 8 जुलै म्हणजे या ठिकाणी आता घोडा आणि मैदान लांब नाही. आपल्याला या ठिकाणी आता अलर्ट म्हणजे अलर्ट तर आहात, परंतु आतापर्यंत केलेलं कष्ट जर आपल्याला मोजायचं झालं तर एका पारड्यामध्ये आणि इथून पुढं जे आपण या ठिकाणी अलर्ट होणार आहे ते एका पारड्यामध्ये. कारण शेवटी काय करतो विद्यार्थी हे खूप महत्त्वाचं आहे. आतापर्यंत केलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु इथून पुढं काय करतो, कसा कॉन्फिडन्स तुमचा राहतो, हे सगळं सगळं मित्रांनो खूप मॅटर करतं. तर आता नेमकं आपण यामध्ये काय असणार आहे, कसं असणार आहे, मिनिमम तुम्हाला यामध्ये किती मार्क पाहिजे आहेत आपण बघूया. तत्पूर्वी तुम्हाला आता उत्सुकता लागली असेल की हॉल तिकीट कधी येणार आहे, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं मित्रांनो, ही जी काही वेबसाईट आहे तर या वेबसाईटवरती अजून दुसरी एक या ठिकाणी नवीन लिंक तुम्हाला देण्यात येईल. कधी, तर परीक्षेच्या 7 दिवस अगोदर. ठीक आहे, 7 दिवस अगोदर तुम्हाला काय येईल, लिंक येईल हॉल तिकीटची. तर त्या लिंकद्वारे तुम्ही काय करू शकता, तुमचं जे हॉल तिकीट आहे तर ते तुम्ही डाउनलोड करू शकता. हे तर तुमचं या ठिकाणी संपलं की बाबा परीक्षेच्या अगोदर 7 दिवस तुम्हाला हॉल तिकीट भेटणार आहे. अभ्यासक्रम तर डिटेलमध्ये आपण बघूयाच. तत्पूर्वी आपल्याला माहिती असावं की परीक्षा ऑनलाईन म्हणजे IBPS मार्फत तर होणार आहे, बेसिक गोष्ट तर आहेच. सोबतच आपण जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याला याचं काय सांगितलं मित्रांनो, तर किमान शैक्षणिक पात्रता म्हणजे 10वीच्या लेवलवरती ही परीक्षा असणार आहे. यामध्ये 100 प्रश्न असणार आहेत, हे तर आपल्याला माहितीच आहे. 200 गुणांची ही परीक्षा घेण्यात येणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, 100 प्रश्न प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असे 200 गुण असणार आहेत. आणि वेळ जो आहे तो महत्त्वाचा आहे मित्रांनो, तो 120 मिनिटं म्हणजे 2 तास तुम्हाला या ठिकाणी वेळ असणार आहे. किती, 2 तास वेळ असणार आहे. ही तर बेसिक गोष्ट झाली. आता बघा, जर समजा तुमच्या कॅटेगरीला 2 जागा आहेत आणि तुम्ही एकटाच उमेदवार आहेत असं समजूया की 2 जागा आहेत आणि 2 पैकी तुम्ही एक जणांनीच फॉर्म भरलाय असं समजूया. असं तर होत नाही, परंतु असं समजूया की तुम्ही एकच आहे. म्हणजे काही जणांना वाटतं की बाबा माझी कॅटेगरी आहे आणि माझ्या कॅटेगरीत तर मी एकटाच उमेदवार आहे, मग माझं सिलेक्शन तर झालंच पाहिजे, मी भले तिथं 2 मार्क जरी मिळवली किंवा 0 मार्क मिळवली तर माझं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे असं तुम्हाला वाटतं. परंतु तसं होणार नाही मित्रांनो. भले ती जागा रिक्त ठेवली जाईल परंतु तुमचं सिलेक्शन होणार नाही जोपर्यंत तुम्हाला कमीत कमी एकूण गुणांच्या 45% मार्क मिळाले पाहिजेत. म्हणजे कमीत कमी आता 200 गुण आहेत म्हणजे कमीत कमी तुम्हाला 90 गुण तरी मिळाले पाहिजे तर तुमचा विचार केला जाईल. मग 90 मिळाले म्हणजे माझं सिलेक्शन होईल का, तर नाही. 90च्या वर जेवढे टॉपर असतील, ओके, त्यांना समजा 284 घ्यायचे आहेत तर वरच्या 284चा मग ती कॅटेगरी वगैरे वगैरे अजून आरक्षण प्रत्येक कॅटेगरीमधल्या किती जागा आहेत काय आहेत तर त्यानुसार ते काय करणार, टॉपचे घेतले जाणार. पण 90च्या खालचा चुकून पण एक पण तुम्हाला यादीमध्ये दिसणार नाही, हे महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, कमीत कमी तुम्हाला 200 पैकी कमीत कमी तुम्हाला किती पाहिजेत मित्रांनो, 90 तर पाहिजेच आहेत. म्हणजे 90 मिळाले म्हणजे सिलेक्शन झालं का, नाही झालं. 90च्या वरच्याच लोकांचं सिलेक्शन.
90च्या वरचे जेवढे टॉपर टॉपर असतील, ठीक आहे, मग ज्यांना जितके जास्त मार्क त्यांचा पहिल्यांदा विचार केला जाणार, हे लक्षात ठेवा. ओके, पण कमीत कमी 90, जास्तीत जास्त किती असतो ते कट ऑफ लागल्यानंतर समजतं, आता समजत नसतं. त्यामुळे मला कॉल करून विचारू नका की सर 90 मिळाले मग माझं होईल का सिलेक्शन, तसं नाही. 90 कमीत कमी, जास्तीत जास्त किती ते IBPS ठरवणार, नॉर्मलायझेशन करणार, फायनल मेरिट लिस्ट लावणार, कट ऑफ लावणार आणि त्यानुसार ठरवणार की कोणाचं सिलेक्शन झालं कोणाचं नाही झालं. जास्तीत जास्त मार्काच्या आधारे ते सिलेक्शन होत असतं. कमीत कमी 90 तुम्हाला मिळाले पाहिजेत. आता हे तर झालं बेसिक गोष्टी तर सांगितल्या बाबा. आता नेमकं आता अभ्यासक्रम तर तुम्हाला माहितीच आहे. परीक्षा ही IBPS घेणार आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला एका प्रश्नाखाली 4 ऑप्शन दिसण्याऐवजी 5 ऑप्शन दिसतात, हे आपल्याला माहितीच आहे. त्या 4 असू द्या 5 असू द्या, तुम्हाला टिक मार्क तर बरोबरलाच करायचा आहे. समजा तुम्हाला विचारलं, ठीक आहे, समजा तुम्हाला या ठिकाणी विचारलं की महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे, महाराष्ट्राची राजधानी जर कोणती आहे म्हटल्यावरती खाली कितीही ऑप्शन असले, ओके, 1 असू द्या, 2 असू द्या, 3 असू द्या, 4 असू द्या, 5 असू द्या, 6 असू द्या, 7 असू द्या, महाराष्ट्राची राजधानी म्हटल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, मुंबईलाच टिक मार्क करायचा आहे. मग खाली पुणे असू द्या, नागपूर असू द्या, छत्रपती संभाजीनगर असू द्या, सोलापूर असू द्या, कोल्हापूर असू द्या, काहीही असू द्या, जो 10 शहराचे नाव असू द्या, त्याच्याशी काही घेणं देणं आहे का नाही. तुम्हाला एकालाच बरोबर मुंबईला टिक मार्क केलं, विषय संपला. खालचे ऑप्शन बघायची काही गरज आहे का किंवा दुसरे ऑप्शन बघायची काही गरज आहे का, त्याच्याशी काही घेणं देणं आहे का आपलं, नाही. त्यामुळं ह्या लाईनला जास्त घाबरू नका की बाबा ह्या सदर प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय असतील, 5 असू द्या, 2 असू द्या, 4 असू द्या, 1 असू द्या, त्याच्याशी घेणं देणं नाही. फक्त आपल्याला माहिती असावा, गडबडून जाऊ नये म्हणून हे आपल्याला या ठिकाणी नोट करणं गरजेचं आहे की 5 एका प्रश्नाखाली 5 पर्याय असतील. ठीक आहे, मग आता इथे जर बघितलं इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित, 25 25 25 असे 100 प्रश्न असतील. प्रत्येकाला 2-2 गुण, म्हणजे या ठिकाणी 100 प्रश्न 200 गुण असतील. आणि या ठिकाणी ही परीक्षा जी आहे ती बघा, इंग्रजीचा पेपर इंग्रजीमध्ये येईल, मराठीचा पेपर मराठीमध्ये येईल, बाकी GK आणि गणित बुद्धिमत्ता जे आहे ते दोन्ही लँग्वेजमध्ये येईल तुम्हाला. ठीक आहे, बाकी जे आहेत GK आणि गणित बुद्धिमत्ता हे जे विषय आहेत, ओके, GK आणि गणित बुद्धिमत्ता हे दोन्ही लँग्वेजमध्ये, म्हणजे मराठीमध्ये पण तुम्हाला प्रश्न पाहता येईल, इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्न पाहता येईल. प्रत्येकासाठी सेक्शनल टायमिंग आहे मित्रांनो, याला 30 मिनिटं आहेत, याचे 30 मिनिटं संपले रे संपले, ठीक आहे, याचे 30 मिनिटं संपले रे संपले की याचे 30 मिनिटं चालू होतात. मग ह्याचे 30 मिनिटं संपल्यावर तुम्ही म्हणू शकत नाही की मी परत ह्यातले उरलेले 30 मिनिटं, ह्यातले उरलेले 2-4 मिनिटं इकडं घालवतो, तसं नाही. एकदा का ह्याचा सेक्शनल टायमिंग संपला, एकदा का याचा सेक्शनल टायमिंग संपला मित्रांनो, कशाचा, की इंग्रजीचा एकदा का सेक्शनल टायमिंग संपला की लगेचच मित्रांनो परत मराठी चालू होतं, पुन्हा तुम्ही इकडं जाऊ शकत नाही, इंग्रजीमध्ये जाऊ शकत नाही. ह्याचे 30 मिनिटं जोपर्यंत चालू आहे टिकी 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 तोपर्यंतच तुम्ही काय करू शकता, मराठीचे प्रश्न सोडवू शकता. एकदा का मराठीचा सेक्शनल टायमिंग संपला की लगेचच तुम्ही GKकडे जाता, GKचा जोपर्यंत टायमिंग आहे 30 मिनिटाचा तोपर्यंत त्याचे प्रश्न सोडवायचे. एकदा का त्याचा टायमिंग संपला की पुन्हा ते प्रश्न तुम्ही सोडवू शकत नाही, टिकवच होत नाही, हे लक्षात ठेवा. परत याचे चालू होतं, ह्याला म्हणायचं सेक्शनल टायमिंग. मग शेवटी अंकगणित बुद्धिमत्ताचे 30 मिनिटं संपले की तुमची एक्झाम ओव्हर होते, संपते, तिथून पुढे तुम्ही काय करू शकत नाही. असे 120 मिनिटाचा तुम्हाला सेक्शनल टायमिंग दिलेला आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. हे कशासाठी केलेलं असतं तर बाबा तुम्ही एकमेकाचं बघून लिहू नये किंवा या ठिकाणी तिथं कॉपी प्रकरण थोडंसं जे काही घडामोडी घडत असतात त्याला आळा बसावा, ह्या सगळ्यांच्या माध्यमासाठी त्यांनी हा सेक्शनल टायमिंग या ठिकाणी दिलेला असतो. त्यामुळं तयारीमध्ये राहायचं आहे की बाबा मराठीचा वेळ मराठीसाठीच वापरायचा, इंग्रजीचा वेळ इंग्रजीसाठीच वापरायचा, गणित बुद्धिमत्ताचा वेळ गणित बुद्धिमत्तासाठीच वापरायचा आहे. मग 30 मिनिटंच तुम्हाला फक्त 25 प्रश्नाला दिलेले आहेत गणित आणि बुद्धिमत्ताला. यावरून समजून जावा की त्याची पातळी खूप आणि खूप सोपी येईल. त्यामुळे आता उरलेल्या दिवसामध्ये जास्त अवघड करायच्या प्रश्नामध्ये पडू नका. जेवढे तुम्हाला सोपे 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 अगोदर आहेत तेवढे सगळे टॉपिक कव्हर करा, म्हणजे प्रत्येक टॉपिकची सोपी सोपी पातळीपर्यंत पोहोचा. ठीक आहे, जास्त अवघड लेवलपर्यंत या ठिकाणी जाऊ नका, कारण 25 मिनिटामध्ये 30 प्रश्न सोडवणं म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 1 मिनटं आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे, जास्त नाही. ओके, 1 ते एखादा अवघड असेल तर 1.25 मिनटं देऊ शकता, एखादा सोपा असेल तर मग 40 सेकंद देऊ शकता. असं करून ॲव्हरेज जर बघितलं तर 1 मिनटं तुम्हाला द्यायचा आहे. त्यामुळे हे खूप खूप सावधगिरीने तुम्हाला सोडवावं लागणार आहे. ओके, तर I hope की तुम्हाला हे सगळं काही समजलं असेल, कसं आहे कसं आहे नाही पॅटर्न वगैरे वगैरे. ओके, तर आता शेवटच्या दिवसामध्ये हे लक्षात ठेवा, जास्त अवघडामध्ये शिरू नका, सोपे सोपेच प्रश्न परीक्षेत अपेक्षित आहेत, त्यांच्या टायमिंगवरून तो सुद्धा समजत आहे. गड्डची भरती आहे, 10वी लेवलवरून आहे, त्यामुळे जास्त डीपमध्ये जायचा प्रयत्न करू नका. ओके, तर अगोदर मोफत प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत त्या आवर्जून पहा आणि हे तुमच्याजवळ असायलाच पाहिजे मित्रांनो. याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही, एवढं सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. यात पण तुम्हाला थोडंसं हार्ड लेवल चालली की तिथंच थांबा, तो टॉपिक लगेच सोप्या टॉपिककडे या ठिकाणी तुम्ही काय करा, मूव्ह करा. ठीक आहे, आता शेवटचे दिवस आहेत, जास्त अवघड करायचं यामधला सुद्धा प्रयत्न करू नका. बाकी मी तुम्हाला प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत मित्रांनो, पहिल्याच्या 3 ते 4 प्रश्नपत्रिका, त्या म्हणण्यापेक्षा पहिल्या 2 प्रश्नपत्रिका ज्या लेवलने आहेत एक्झॅक्ट त्या लेवलने पेपर अपेक्षित मला तरी वाटत आहे. ठीक आहे, परंतु मी तुम्हाला 12 प्रश्नपत्रिका आतापर्यंत दिलेत, तर कमीत कमी तेवढा स्टँडर्ड मेंटेन करायचा प्रयत्न करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक आहे आणि हे तुमच्याजवळ असू द्या मित्रांनो, गेम चेंजर ठरणार आहे शेवटच्या दिवसामध्ये. ओके, नोंदणी आणि मुद्रांक भरती मार्गदर्शक फक्त 280 आहे. या नंबरला फोन पे किंवा गुगल पे करायचा आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला 7248930176 पाठवला की तात्काळ तुम्हाला सर्व कंटेंट भेटून जाईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे पल पल की अपडेट त्या ठिकाणी भेटत राहील. धन्यवाद.